बंदी भागातील दौरा. वास्तविक पाहता आपण सर्वांनी खूप प्रेम दिलं ह्या ठिकाणी. आपल्या प्रेमाची कुठंतरी परतफेड व्हावी या दृष्टिकोनातून मी ह्या ठिकाणी आलेला आहो. प्रथमतः मी हनुमान रायाच्या चरणी वंदन करतो. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, संत सेवालाल महाराज, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, ज्या ज्या महापुरुषांनी महाराष्ट्र नव्हे देश घडवला अशा सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी वंदन करतो. या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय प्रकाशजी तगडे, माजी सरपंच, गजू पाटील, भीमरावजी गुगेवाडे, राजू बसी आणि या गावातील प्रतिष्ठित नागरिक, बंधू आणि भगिनींनो आणि खास करून मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, वास्तविक पाहता इलेक्शनच्या पूर्वीसुद्धा मी ह्या गावाला भेट दिली होती. मला बंदी भागातली परिस्थिती जवळपास माहीत आहे. मी एक खेड्यातलाच मुलगा आहे. वास्तविक पाहता माझे आईवडील अंगठा बहादूरच आहेत, परंतु त्या काळामध्ये त्यांनी जो निर्णय घेतला तो माझ्यासाठी कुठेतरी व्यवस्थित ठरला. त्यांनी मला त्या काळामध्ये शाळेत कसं तरी पाठवलं. एवढंच नाही तर कमी काळामध्ये 22व्या वर्षी नोकरीला सुद्धा लागलो होतो. 23 वर्षे नोकरीसुद्धा पूर्ण केली, परंतु मन काय नोकरीमध्ये रमत नव्हतं. लोकांच्या सुखादुखात अडीअडचणीत कुठंतरी धावून गेलं पाहिजे ही भावना वारंवार मनामध्ये राहायची. आणि उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव सुटल्याची बातमी लोकमतला आल्यानंतर त्याच क्षणामध्ये मी वाचल्याबरोबर ठरवलं की एक समाजाचं काम करण्यासाठी, लोकांच्या सुखादुखात जाण्यासाठी, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हा मार्ग ठीक आहे. आणि मी लागलीच त्याच क्षणात निर्णय घेतला. मी 2009मध्ये स्वेच्छा घेतली, तेव्हापासून सतत लोकांच्या सुखादुखात अडीअडचणीत धावून जात गेलो, परंतु मला कुठलंही पद नव्हतं. तरी पण मी कुठलीही तमाक न करता वास्तविक पाहता नोकरी सोडून 15 वर्ष घरी राहणं आणि काही घरासाठी न करता लोकांसाठी जनतेसाठी करणं एवढी सोपी गोष्ट नाही. परंतु लोकांच्या सुखादुखात अडीअडचणीत जाताना मला एक आनंद राहायचा, कुणाचं तरी आपण चांगलं करत आहे अशी एक भावना राहायची. त्याच भावनेतून उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ता, नेते मंडळींनी माझं नाव महाराष्ट्र नव्हे तर दिल्लीच्या तख्तापर्यंत लावून धरलं आणि शेवटच्या क्षणामध्ये एक दिवस अगोदर माझी उमेदवारी जाहीर झाली. परंतु दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा उमेदवारी जाहीर केली. वास्तविक पाहता मागील 2 वर्षापासून या परिसरात फिरत असलेला एक व्यक्ती अतिशय धनाढ्य आहे आणि त्यांना उमेदवारी दिली. माझ्या भोळ्या बाबल्या जनतेला, गरीब जनतेला, आदिवासी बंजारा समाज असो, दीन दुबळे आहेत, यांना घेरून त्यांना चिरीमिरी देऊन या ठिकाणी त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. मी प्रामाणिक सांगतो, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातली ही माझी माणसं गरीब आहेत, सामान्य आहेत, अडचणीत जीवन जगतात, परंतु या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी दाखवून दिलं, त्यांनी आम्हा पैसा जरी वाटला तर त्यांच्या पक्षाला, त्या पैशाला कुठेही न जमनता एक सामान्य गरीबातला कुटुंबातला व्यक्ती, ज्याचे आईवडील अंगठाबहादूर आहे, ज्यांच्या पाठीमागे कोणीही नाही, राजकीय वारसा नाही, अशा सामान्य माणसाला उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील मतदार बांधव भगिनी आणि मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनी प्रचंड बहुमताने ह्या ठिकाणी निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन आणि स्वागत करण्यासाठी या ठिकाणी. राहिला प्रश्न पुढचा, येणाऱ्या काळात मी तुमचाच आहे, तुम्ही माझीच आहे. कदाचित कोणाला बोललं तर राग करू नका. कधी कधी मी अधिकाऱ्यावर सध्याच्या काळात रागवत आहे, कारण माझ्या माणसांची कामं झाली पाहिजे ही माझी भावना आहे. काल सोंदाबीला रात्री 10 वाजून 12 मिनिटाला आलो, छोट्याशा गावात मुक्काम केला. लोकांच्या वेदना बघून मला सुद्धा वेदना झाल्या. लोक जीवन जगत असताना खूप अडीअडचणी असतात, अतिशय बंदी भागात राहतात. मी सकाळी तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली, सुविधा बरोबर नसल्यामुळे तिथं सुद्धा कंटाळलो. माझ्या माणसांना कुठेतरी सुविधा भेटली पाहिजे अशी माझी भावना आहे. माणसं माझी दिवसभर कष्ट करतात, कुठेतरी त्यांना आधार मिळाला पाहिजे या भावनेतून मी आलो आहे. येणाऱ्या काळात तुमच्या सुख दुःख अडीअडचणी मला जेवढं निवारण करता येतील तेवढा मी निश्चित करण्याचा प्रयत्न करणार आहे. बंदी भागाच्या अनेक समस्या मला जाण आहे. येत्या काळात मी निश्चित त्या सोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढी हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.